नमस्ते मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पंचवीस सप्टेंबरच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता मुक्ता आरती आणि लकीची डी एन ए रिपोर्ट ही घरी घेऊन आलेली असते. आता ती सागरला दाखवते आणि म्हणते, हे घ्या सागर, ही आरती आणि लकीची डी एन ए रिपोर्ट आहे. तेव्हा आता सागर ती आता रिपोर्ट बघतच असतो. तेव्हा आता सावनी ही मधामध्ये बोलते आणि ती म्हणते की ही रिपोर्ट पाहिली आणि मला माहीतच होतं ही रिपोर्ट खोटी आहे आणि ही रिपोर्ट ही डी एन ए रिपोर्ट ही मॅच नाही करणार म्हणून. तेव्हा आता सागर आता म्हणतो की ही D N A report match झालेली आहे आणि आरतीच्या पोटामध्ये बाळ हे लकीचंच आहे असं आता तो म्हणतो. आता तो लकीजवळ जातो आणि आता सागर लकीला चांगली एक थोबाडीत मारते आणि तो तिची कुत्र्यागत धुलाई करत असतो. तेव्हा आता इकडे सावनीला तर खूप मोठा धक्काच लागलेला असतो आणि आता सागर मुक्ताजवळ जातो आणि आता तो मुक्ताला म्हणतो की कोणी कितीही काही म्हटलं असेल पण मी नेहमी तुमच्यासोबत राहणार असं तो म्हणतो. आता इकडे सावनीचा चांगलाच आता मुक्ताने माज हा जिरवलेला असतो. आता सावनीला चांगलंच आता मुक्ताने तोंडावर सुद्धा पाडलेलं असते. आता येणारा भाग आता रंजकच असणार आहे. तर पुढे या मालिकेमध्ये नक्की काय काय घडतं हे पाहणं तर रंजक असणार आहे. तर बघत राहा प्रेमाची गोष्ट आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.